सुंदर अशा वसुंधरा सभागृहात फारसं न बोलता मी कथाकथनाला सुरुवात करतोय. आमचे अध्यक्ष लय भारी आहेत, वेळ दिला ठरवून, पण अध्यक्ष महोदय कथा सुरू झाल्यावर आमचा वेळ सुरू झाला, म्हणून दहा पंधरा मिनिट मी आधी बोलून घेतो काही काही. हे सांगितलंच नाहीत मुलांचं. तर कथेला सुरुवात करतोय. तिकडे जर अजून कोणी बाहेर असतील तर मध्ये बसा. Ton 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 ton. शाळेची घंटा वाजली आणि धर्म्या शाळेकडे निघाला. धर्म्याच्या पाठीवर दप्तर होत. धर्म्या पाठीवर दप्तर घेऊन निघाला होता आणि धर्म्या शाळेचा गेट मध्ये आला. कोण तर बघ तिला धर्म्याच्या दप्तराला भोग पडलाय. एक आलं म्हणलं, अरे बाप रे, धर्म्याच्या दप्तराला भोग, धर्म्याच्या दप्तराला भोग. लय भारी पोरं तुमच्यासारखी. एक आलं, दोन आलं, तीन आलं, सगळी पोरं त्या भोगामध्ये बोट घालाले आणि म्हणाले, धर्माचं दप्तर फाटत, धर्माचं दप्तर फाटत, धर्माचं दप्तर. लय भारी वाटते दुसऱ्याला चिडवायला. आपलं फाटल्यावर विचार करा. आणि धर्म्याचा सगळी पोरं चिडवायला लागली, तुमच्यासारखीच होती. त्या लेकराला रडू आलं, ते कसं तर वर्गात बसलं. कसा तर दिवस शाळेत गेला. संध्याकाळ झाली, धर्म्या आपला घरी गेला, दप्तर कोपऱ्यात फेकलं आणि कणगीच्या कडला जाऊन बसला. संध्याकाळ झाली, आई शेताकडून आली, डोक्यावरचा भारा तिनं खाली टाकला, रानातलं पाणी घेतलं, डोळ्याला लावलं आणि रोजच्या म्हणजे म्हणायला गेली, धर्म्या. रोज धर्म्या म्हणल्या म्हणल्या मायला येऊन बिलगाचा धर्म्या आज नव्हताच की. मायनं दार काढलं, इकडं बघितलं, तिकडं बघितलं, धर्म्या दिसच ना. तिनं लाईट लावली, ते बघितलं तर काय, हे ध्यान बसले कणगीला जाऊन. माईने विचारलं, माय काय झालं मा? एक बोलला दोन. ए भाड्या, काय झाले सांग की, का रडालायस? तरी धर्म्या बोलला. आता मात्र धर्म्याच्या आईनं सांग, बोलतोस का नाही? आता मात्र धर्म्या धर्म्या म्हणाला, आई आई मी उद्यापासून शाळेला जायना ग, आई मी उद्यापासून शाळेला जायना. आई म्हणली, चांगली शाळा आहे, सगरूची शाळा तर चांगली आहे, ह्याने कसं जायना गेले? तिने म्हणली, का झाले माय? कुण्या मॅडमनं मारली का, कुण्या सरनं मारला का, सांग त्याचं नाव, त्याची बघते जाऊन. ते म्हणलं, मॅडमनं मारले, सरनं बी मारले, मग काय झालं सांग की? अरे I I माझं दप्तर पाडलंय, सगळी पोरं मला चिडवाले, धर्माचं दप्तर पाड, धर्माचं दप्तर पाड, मला रडू येत, मी उद्यापासून शाळेला जाईन.
धर्माला रडू आलं होतं, धर्माचं दप्तर फाटलं होतं. धर्माच्या आईला वाटलं आता काय करावं, पदरात आणा नसला तरी माईचं मन फार मोठं असतं. धर्माच्या आईने म्हणली, धर्म्या एवढी गोष्ट आहे रे बा, अरे काय म्हणले, थांब म्हणले, उद्याचा दिवस तू शाळेत जा म्हणली, उद्या जाते म्हणली, उद्या तुझा बाप बाजारला जाते, तुला नवीन दप्तर घेऊन येते आणि परवा दिवशी तू शाळेला जायचं म्हणली. धर्म्या खुश झाला. आईचा शब्द म्हणजे त्याच्यासाठी फार मोठा होता. धर्म्यानं हाय ते दोन घास भाकरी खाल्ले आणि धर्म्या झोपी गेला. धर्म्याला स्वप्न पडला होता, आपल्या बापाने आपल्याला सुंदर असं दप्तर आणलेलं आहे. पाठीवर दप्तर घेऊन धर्म्या शाळेला चाललाय. स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. पण हे सत्य नव्हतं, हे फक्त स्वप्नातलं होतं. धर्माला दप्तर अजून मिळालेलं नव्हतं. आणि तोपर्यंत धर्माचा बाप घरी आला होता. धर्माचा बाप घरी आला, धर्माकडे बघितलं, धर्माच्या डोळ्यावर काहीतरी पाणी दिसत होतं. त्यानं बायकोला विचारलं, अगं पोरगाच रडल्यावानी वाटायलंय, काय झालंय पोराला? त्याने म्हणले, आधी जेवा, उपाशी पोटी नवऱ्याला सांगून कसल्याला बल्ला घ्यावं. त्याने म्हणलं ठीक आहे. बापानं जेवला आणि जेवल्यानंतर त्याने विचारलं, काय झाले धर्माला, झालंय काय? त्याने सांगितलं की रागवू नव्हती. काय झाले? काही नाही म्हणले, आपल्या धर्माचं दप्तर फाटलंय आणि लेकरू म्हणाले की उद्या दप्तर आणलं तर परवा दिवशी शाळेत जातो, नाही तर शाळेत जाणार. काय म्हणलीस मग तू? मी काय म्हणले, उद्या तुझा बाबा नवीन दप्तर आणून देते म्हणले. ए बाई, येड लागले का तुला? पोरीच्या लग्नाला पार पुढे वर्षाची पगार उचलला, तुझ्या पगारावर त्या रोजगारावर आपलं घर चालतंय, कुठलं दप्तर आणून देणार आहेस? ये कुठली की? आता मात्र धर्माच्या आईच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं होतं की बाबा आपण आपल्या लेकराला म्हणलो दप्तर, आता नवरा तर बोल देना, काय करायचं? मायला भाकर गेली नाही, मायनं गट गट ग्लासभर पाणी पिलं आणि माय तशीच झोपी गेली. दुसरा दिवस उजडला, धर्म्याला हे काही माहित नव्हतं. लेकरू उठलं, आता आई त्याला काही सांगितलं नाही. लेकरू उठून शाळेला जाणार. इकडे धर्म्याचा बाप मालकाच्या घरी गेला, शेतातून दूध आणलं, मालकाच्या घरी दूध दिलं, मालकीनं चहा केला. चहा पिल्यावर धर्म्याचा बाप मालकापाशी उभा टाकला, मालक एक काम होतं. त्याने म्हणलं बोल. मालक एक पाचशे रुपये पाहिजे होते. कशाला? पाचशे रुपये पाहिजे होते, माझं पोरग शाळेत जायचं आहे, ते आज जर दप्तर नाही गेलं तर उद्यापासून शाळेत जायला म्हणाले. अरे म्हणजे तुझ्याकडे एवढी मोठी उचल आहे, तुला कशाची पगार देत उचल देतो आता? नाही कडे आपल्याकडे तर पैसा नाही, तू काय कर म्हणले. बरं एक आयडिया सांगतो तुला, काय कर म्हणले, तुझ्या पोराला पाचशे रुपये देऊन दप्तर घेतल्यापेक्षा माझ्याकडे आणखी म्हणले माझ्या ढोऱ्यावर ठेवतो, तुला पाहिजे तेवढी पगार देतो. धर्म्याच्या बापाला वाईट वाटलं, अरे कडे म्हणले आपले एकुलते एक पोरग, आपल्या आपल्या एकुलते एक लेकराला आपण शिकवायसाठी प्रयत्न करतो, मालकाला मात्र काहीच कळत नाही. धर्माचा बाप तिथून उठला, शेताकडे निघून गेला. धर्म्या शाळेला गेला, धर्म्याची आई रोजाला गेली आणि धर्म्याच्या शाळेचा अकरा बारा वाजता जे इंटरव्ह्यू सुटला, सगळी पोरं चावडीपाशी खेळायला यायची इंटरव्ह्यू मध्ये आणि सगळ्या रोज बरोबर धर्म्या आला. धर्म्या खुश होता, उद्या दप्तर मिळणार होतं. आणि तिथं काहीतरी आवाज चालू होता आणि धर्म्यानं बघितला, आवाज ऐकला, अरे मारू नका मला, मारू नका हो, मी चोरी नाही केली हो, मी नाही चोरी केली. धर्माला आवाज ओळखीचा वाटला. त्याने बघितलं, मोठ्या माणसाच्या समोर शिरून बघितलं, अरे बाप रे, धर्माच्या बापाचा मालक धर्माच्या बापाला मारत होता आणि म्हणत होता, सांग चोरी केलीस की नाही? सकाळीच पोराच्या दप्तरासाठी पैसे मागितला होतास, चोरी केलीस का नाही? धर्म्या शांत झाला होता, त्याला काही कळत नव्हतं. अरे बापरे, आपल्या बापानं आपल्या दप्तरासाठी चोरी केली. धर्म्याला क्षणभर काही कळालंच नाही. मात्र त्याच्या अंगात कुठली ताकद आली माहित नाही. त्यानं गेला आणि मालकाचे पाय धरले आणि मालकाला म्हणाला, मालक माझ्या बापानं चोरी नाही केली, मालक माझ्या बापानं चोरी नाही केली, मालक मी चोरी केली, मालक मला मारा. मित्र हो, इतका वेळ शेळीसारखा मार खाणारा धर्म्याचा बाप आता वाघ झाला होता. मालकानं धर्म्याला मारण्याच्या आधी धर्म्याच्या बापाने धर्म्याला थापडीत लागून दिले. धर्म्या धाडकन खाली पडला. तुकाराम मामा तिथे शहाणा माणूस होता. त्याने म्हणलं, अरे चोरी कबूल केली, मारू नका. त्याने धर्म्याला उचलून विचारलं, बाळा चोरी केलीस का? केलं केलं. कशासाठी केला चोरी? मला दप्तर पाहिजे होतं म्हणून केला. कुठे ठेवलास पैसे? काय नाही म्हणले, आपल्या त्या पाडाच्या पलीकड, उसाच्या रानाच्या पलीकडे पैसे ठेवलं. चल म्हणले लोकांना. तुकाराम मामा म्हणले, अरे शांत बसा जरा, मी आता जातो, चोर सापडलाय, मुद्देमाल पकडतो आणि त्याला घेऊन येतो. तुकाराम मामा धर्म्याला घेऊन तिकडे गेले. धर्म्या फार हुशार होता. धर्म्यानं सांगितलं, मामा तुम्ही इथंच थांबा, मी काय करतो, उसाच्या मधून फटमन जातो आणि चटमन पैसे घेऊन येतो. धर्म्या तिकडे गेला. तुकाराम मामा वाट पाहिली. पाच मिनिट झाली, दहा मिनिट झाली, पंधरा मिनिट झालं. तुकाराम मामा आवाज दिला, धर्म्यो धर्म्यो. धर्म्याचा काहीच पत्ता नाही. तुकाराम मामानं हळूच तिकडून जाऊन बघितलं, झाडाखाली पैसेही नाहीत, पोरगही नाही. अरे बापरे, म्हणले काय बदमाश पोरगा आहे. तुकाराम मामा तिथून पुन्हा चावडीकडे आले आणि त्यांनी सांगितलं, अरे बापरे, पोरगले इबलीस आहे, पोरगले आगाऊ आहे, चोर तर चोरच आहे पण बदमाश आहे, पोरग पळाला बघा. आता काय करायचं असा प्रश्न होता. बारा एक वाजले, आता सगळ्याची जिकडे तिकडे जायची वेळ झाली. मालकाने सांगितलं, अरे जाऊ द्या, पोरगा आपलंच आहे, कुठे जाणार आहे, किती पाचशे रुपये, बघूया काय होईल ते होईल. आणि म्हणून जिकडे तिकडे सगळी मंडळी गेली. संध्याकाळ झाली. आई कालच्यासारखंच आज पुन्हा डोक्यावर भारा घेऊन आली, भारा टाकला, चूळ भरली आणि तिने आवाज दिली. तिला वाटलं आता धर्म्याला कसं सांत्वन करायचं, पण आज धर्म्याला दप्तर येणार नाही तिला माहित होतं. आणि ती धर्म्या धर्म्या म्हणू लागली. धर्म्या कुठंच नव्हता. तिने घरात बघितलं, इकडे बघितलं, तिकडे बघितलं, धर्म्या कुठंच नव्हता. थोडा वेळ गेला, तिने भाकरी केली, स्वयंपाक केला आणि सगळ्या गेल्यानंतर नवरा आल्यानंतर विचारलं, अहो धर्म्या दिसला का? नवऱ्याने एकदा नाही केल्यासारखं केलं. दुसऱ्यांदा विचारले, अहो धर्म्या दिसला का? मरून गेला तुझा धर्म्या. धर्म्याच्या बापाने सांगितलं, मरून गेला तुझा धर्म्या म्हणल्यावर या आईला असं लटलट लटलट घाबरलं. काय झालं? अहो माझं सोन्यासारखं एक लेकरू त्याला मरून काय गेला म्हणता? काय केलं तुझ्या धर्म्याने माहिती का?
नाही. अगं तुझ्या धर्म्यानं माझ्या मालकाच्या घरी चोरी केली, वीस वर्षाच्या मालकाच्या घरी केलो, त्या मालकाच्या घरी कधी सुतळीचा तोडा उचलला नाही. आज तुझ्या पोरानं माझं मान खाली घातले. आणि बघ तुला सांगायला ते पोरग जर घरात आलं आणि घरात घेतलीस तर त्याच्यासोबत तुला घराच्या बाहेर काढेल. त्या पोराला आता आपल्या घरात घ्यायचं नाही, ते पोरग आपलं नाही. धर्माच्या आईच्या अंगावर धोंडा पडल्यागत झाले होते. तिला वाटलं माझं पोरग चोरी करणार नाही, पण त्यानं सांगितलं की तुझ्या पोराने चोरी कबूल केली आहे, सगळ्या गावासमोर चालू केली आहे. धर्माच्या आई दुसऱ्या दिवशी तशीच उपाशी झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, इकडे बघितलं तिकडे बघितलं, पोटापाण्याचा प्रश्न होता, रोजाला गेली. दोन दिवस गेले, चार दिवस गेले, आठ दिवस गेले, गावात कुणाला पत्ता, कुठेच धर्माचा पत्ता लागत होता. गाव धर्माला विसरून गेला होता, विसरून गेली नव्हती फक्त धर्माची आई. तिकडे विचारायची तिकडे विचारायची, माझा धर्म्या कुठे गेला का, माझा धर्म्या कुठे गेला का. आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले आणि एके दिवशी तुकाराम मामा नांदेडला गेले. नांदेडला गेल्यानंतर त्यांना भूक लागली होती, एका हॉटेलमध्ये गेले. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांनी ऑर्डर द्यायला गेलं, ते पोरगा आला आणि टेबल पुसला आणि म्हणाला, क्या लावू साहब, इडली लावू, डोसा लावू, क्या लावू, गरम लावू, गरम थंड लावू, क्या लावू. तुकाराम मामानं बघितलं आवाज ओळखीचा आहे. आ धर्म्या इथं आला होय चोरी करून, आपा बापा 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 लय पुढे गेला तुम्ही. धर्माच्या पोटात खड्डा पडला. अरे बापरे, एवढा लांब आले माणूस, आता आपल्याला बघितलं, आता आपलं काय करणार. पण धर्म्या जरा हुशार होता. धर्म्या म्हणला, कौन धर्म्या, कहा का धर्म्या, मैं तो अभी अभी बिहार से आया हूं. तुकाराम मामा म्हणला, बट्टा तू लई लहान आहेस, केस उग पांढरे झाले डाय लावलं तरी वळखी लाव तुला मी आता मी गप्प बसतो म्हणला. तुकाराम मामानं नाश्ता केला आणि मालकाला बिल दिला आणि मालकाला सांगितलं, मालक मालक ते पोरग काय केले, आमच्या गावचं पोरग आहे, आमच्या दादाच्या खिशातले पैसे चोरून आले, मला काय करायचं नाही, तुम्हाला ठेवून घ्या वाटलं तर घ्या, नाहीतर कसं बी करा, ते पोरग चोर आहे बरं का. काडी अशी लावतात, सांगायची गरज नाही, काडी लावायची, बारीक काडी लावायची. आणि तुकाराम मामा तिथून गेला आणि इकडं मालकाच्या बायकोनं मालकाचा कोट धुवायला घेतला. कोटाच्या खिशात काय आहे का बघायला म्हणून हात घातला तर हाताला शंभर शंभरच्या पाच नोटा लागल्या. मालकीन म्हणली लॉटरी लागली आपली. पण पुन्हा म्हणले आता पैसे आपल्याच्यात, नवऱ्याला विचारावं कसं काय याच्यात पैसे म्हणून. आणि तिने खाऊन पोरग पळून गेले की आता कसं करावं, कसलं पाप झालंय. मालकीन डापरायला लागले, तुमच्या अक्कलच काम करणार गेली आता म्हातारपणी, जाऊ द्या म्हणले आता काय करायचं कर बघू. आणि हे होऊन मालकीने कपडे धुवायला टाकले आणि तीन साडेतीन वाजता तुकाराम मामा पळत आले आणि तुकाराम मामा म्हणाले, दादा दादा चोर सापडला, दादा दादा चोर सापडला, दादा दादा चोर सापडला.
इकडून मालकाचं डोकं खराब झालं. हे काय आलं म्हणजे अजून कुठली चोरी, कुठली चोरी झाली काय झालं? अरे दादा म्हणले त्या दरम्यान आपल्या खिशातून पैसे चोरून नेला होता का म्हणले, ते सापडले म्हणले, नांदेडला त्या याच्यामध्ये तिथं हॉटेलमध्ये नोकरी करलंय, त्या पकडून आणणार होतं म्हणले, पण तुम्हाला सांगायला द्यायला म्हणून तुकाराम मामा जोरानं आला. मात्र मालकाचं आता डोकं चाललं. त्याने म्हणले अरे माझ्या हातून लय मोठं पाप झाले रे, लय मोठं पाप झाले. त्याने म्हणलं दादा काय झाले? अरे येड्या म्हणले ते पैसे इथं घरी सापडले म्हणले माझ्या कोटाच्या खिशात, माझंच डोसकं चालला गेले म्हणले. अरे पोरग, ते पोरग चोर नाही रे बाबा, ते पोरग लय थोर आहे, ते पोरग लय थोर आहे. आपल्या बापाचा मार वाचवायसाठी त्या पोरानं आपल्या अंगावर आळ घेतले रे. तुकारामा कुठं आहे ते पोरग, मला दाखवू चल त्याला आणून. तुकाराम म्हणला शांत बसा, आता झाले ते झाले, ते पोरग तिथं आहे, आजची रात्र राहू, सकाळी नांदेडला जाऊ, त्याला घेऊन येऊ. आणि दुसऱ्या दिवशी धर्माच्या बापाला बरोबर सांगण्यात आलं, त्याच्या आईला सांगण्यात आलं. धर्माचा बाप, धर्माची आई, तुकाराम मामा आणि मालक सगळे मिळून नांदेडच्या दिशेने गाडी गेली. आणि नांदेडला नव्या मंडळात गेल्यावर एक मस्त असं कपड्याचं दुकान बघितलं. कपड्याच्या दुकानावर सुंदर सुंदर असे गण ते बॅग, स्कूल बॅग लावलेल्या होत्या. आणि मालकानं सांगितलं की बघ, हजार रुपये गेले तर गेले, एक चांगली बॅग घ्या, आपण लेकराला शाळेत घालू. सुंदर अशी बॅग तुकाराम मामाने घेतली आणि आईच्या धर्माच्या आईच्या हातात दिली. आणि तिला म्हणलं आता तुझ्या धर्माच्या हातात ही बॅग दे आणि त्याला आपण घेऊन गावाकडे जाऊ. सगळी मंडळी तिकडे गेली आणि हॉटेलपाशी गेल्यानंतर धर्माची आई लगबगीनं खाली उतरली. तुकाराम मामाला थोडं थांब, थोडं थांब, मला बोल दे मला त्या मालकाला आधी जाऊन. आणि तुकाराम मामा तिथे गेला आणि त्या मालकाला म्हणला, मालक मालक मी काल तुमच्या हॉटेलमध्ये आलतो. मालकानं विचारलं हॉटेलमध्ये आलतो तर काय रोज येतात म्हणले लोक, काय बिल फिल द्यायचं राहिलं का कालचं काही? नाही नाही म्हणले, बिल आपण नगदी दिला, पण तुम्हाला एक कानात गोष्ट सांगून गेलतो म्हणले, काल आमच्या गावचं एक पोरग आले, ते पोरग चोर आहे, ते पोरग कुठं आहे सांगा दाखवा म्हणले मला. तर म्हणजे शाने दिसला लोकी, तुम्हीच काल सांगितलं मला की आमच्या गावचं पोरग आहे, आमच्या घरी चोरी करून गेले, मी त्याला इथं ठेवता होय. त्याला रात्री बोलिलो, त्याचा हिशोब केला आणि त्याला सांगितलं की चोर मुलगा माझ्या हॉटेलमध्ये चालणार नाही. तुकाराम मामाचे हातपाय गळाले होते, आता काय करावं? त्यांनी विचारलं मग कुठे गेले पोरग? कुठं गेले मला माहित नाही, परंतु एक सांगून गेले म्हणले. त्याचा हिशोब केला आणि हिशोब केल्यावर म्हणला हे पाचशे रुपये तुमच्याकडे ठेवा म्हणला, माझ्या गावचे लोक आज ना उद्या येणार, तुम्हाला विचारणार, आणि त्यांना सांगा हे पाचशे रुपये धर्म्याने ठेवलाय, आणि त्यांना सांगा मी चोरी केली नाही, मी चोरी केली नाही. धर्म्याच्या आईनं ते दप्तर हाकललं. धर्माच्या आईला आता कसं सांगावं प्रश्न पडला होता. तुकाराम मामाला सांगितलं धर्म्या इथं नाही, तेव्हा धर्म्याच्या आईच्या हातातलं दप्तर गळून पडलं आणि तिने एका हंबरडा फोडला, धर्म्या तुला दप्तर घेऊन आले होते रे धर्म्या, तुला दप्तर घेऊन आले होते, तुला दप्तर घेऊन आले होते. धन्यवाद.